नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. प्रत्येकानं एक लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्या कर्तृत्व संपन्न, कर्तृत्ववान, अनुभव संपन्न आणि अतिशय प्रगत असलेल्या आईला किंवा वडिलांना त्यांच्या मुलांनी कधीही ज्ञानाचे डोस पाजता कामा नयेत. त्यांच्यासमोर उगाचच तुम्हाला काय समजतं म्हणून चार खडे बोल सुनावण्याची गरज नसते. अगदी मी माझ्या घरात देखील सांगतो की ज्या घरातून, ज्या कुटुंबातून पोटची मुलं आईवडिलांना अक्कल शिकवायला जातात, ती सारी मुलं सुरुवातीला यशस्वी आहोत असं वाटतं किंवा त्यांचा तो भ्रम असतो, पण पुढे तीच मुलं मोस्ट फेल्युअर ठरतात, अपयशी ठरतात, स्वतःचं आणि पुढल्या पिढ्यांचं नुकसान करवून घेतात. ही वस्तुस्थिती आहे. अगदी पुलंच्या तोडीचे एक लेखक, आता ते हयात नाहीत, पण आभाळाला टेकलेला हा माणूस, अतिशय भावनाप्रधान असा हा लेखक, त्याचा मुलगा जो सुरुवातीला देखणा आणि बुद्धिमान होता, पण पुढे वयात आला, नोकरीला लागला आणि बापाला ज्ञान पाजायला लागला. आज तो लेखक हयात नाही, पण या चिरंजीवांनी आपली नोकरी गमावली, पत्नी गमावली, त्यानंतर मुलांपासून विभक्त झाला, बापाची सगळी मालमत्ता विकून टाकली आणि तो कुठेतरी आता भाड्याच्या घरात कसंबसं जीवन जगतो आहे. प्रत्येकच घरात ते घडतं. मला हे सारं आठवलं प्रणू उर्फ प्रणिती शिंदेमुळे. हो, प्रणिती शिंदे यांना सोलापूर जिल्ह्यात सोलापूर विधानसभा आणि लोकसभा मतदारसंघामध्ये प्रणू या टोपण नावानं ओळखलं जातं. तुम्ही सुशीलकुमार शिंदेंना या दिवसात विश्वासात घ्या. म्हणजे हेच ते सुशीलकुमार जे मला 1980पासून आजतागायत जसेचे आहेत तसे अत्यंत यशस्वी असे राजकारणी म्हणून आठवतात.
आपल्या या राज्यामध्ये ज्यांनी प्रचंड यश मिळवलं, सत्ता सतत राबती केली, त्यापैकी एक सुशीलकुमार शिंदे. म्हणजे आपल्या या मित्राला राजकीयदृष्ट्या उद्ध्वस्त करण्यासाठी त्या सोलापूर जिल्ह्यात याच शरद पवारांनी त्या अत्यंत बलवान आणि ताकदवान अशा विजयसिंह मोहिते पाटलांना जवळ घेतलं, आपल्या पक्षात आणलं, त्यांना मंत्री केलं, सत्ता दिली, उपमुख्यमंत्री केलं. अगदी मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत देखील हेच ते विजयसिंह मोहिते पाटील होते. पण पुढे जे विजयसिंह मोहिते पाटील आणि शरद पवार दोघां मिळून सुशीलकुमार शिंदे यांना संपवण्याचा प्रयत्न केला, उद्ध्वस्त करण्याचा, राजकारणातून खतम करण्याचा प्रयत्न केला, ते सुशीलकुमार शिंदे कुठेही संपले नाहीत. उलट शरद पवारांच्या नाकावर टिचून ते मुख्यमंत्री झाले आणि ज्यांना मुख्यमंत्री म्हणून महत्त्वाकांक्षा होती ते विजयसिंह पाटील राजकारणातून सोलापूर जिल्ह्याच्या राजकीय पटलावरून पूर्णतः त्यांचा अस्त झाला, ते संपले. सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणात 1980 पासून तर आज तागायत पुरून उरणारे सुशीलकुमार शिंदे आणि त्या अनुभवसंपन्न सुशीलकुमार शिंदेंना किंवा त्यांना अगदी सुरुवातीपासून ज्या मंडळींनी सहकार्य केलं, पाठीशी उभे राहिले, अतिशय ताकदवान असा गट सतत सुशीलकुमार शिंदेंच्या पाठीशी तिथे उभा होता. त्यामुळे सुभाष देशमुखांसारखा भारतीय जनता पक्षाचा बलाढ्य नेता देखील सुशीलकुमार शिंदेंशी दोन हात करू शकला नाही. याच सुशीलकुमार शिंदेंना जर कालची शेंबडी पोर आज खासदार झाली म्हणून चार गोष्टी समजावून सांगत असेल आणि बाबा तुम्हाला काय समजतं असा सवाल जर सुशीलकुमार शिंदेंना ती करत असेल तर मला वाटते या दिवसात सुशीलकुमार शिंदे प्रणिती शिंदेंच्या बाबतीमध्ये जे दोन हात वर करून उभे आहेत ते जर सतत त्याच पद्धतीने राहिलं तर प्रणिती शिंदे यांची खासदारकीची ही शेवटची टर्म असेल आणि त्यानंतर त्या साध्या आमदार देखील होणार नाहीत. सोलापूर जिल्ह्याच्या राजकीय पटलावरून शिंदे घराण्याचं नाव पुसल्या जाईल, नामशेष होईल, ही वस्तुस्थिती आहे. मित्रांनो, मला हे ठाऊक नाही म्हणजे देवेंद्र फडणवीस यांची राजकीय वर्तुळामध्ये स्पर्धा असते, त्यांचं टार्गेट असतं. अगदी शरद पवारांपासून तर गडचिरोलीच्या एखाद्या विरोधकापर्यंत ते विथ प्लॅनिंग, अगदी नियोजनपूर्वक एखाद्या विरोधकाला संपवतात किंवा आपल्याकडे घेतात. पण ते कधी खुन्नस एखाद्या नेतृत्वाविषयी घेत नाही. का कोण जाणं, मला आश्चर्य वाटतं अलीकडल्या काही महिन्यामध्ये हेच ते फडणवीस ज्यांना खासदार प्रणिती शिंदेंविषयी प्रचंड राग आला आहे, नफरत निर्माण झाली आहे. वास्तविक सुशील कुमारांची मुलगी आणि समवयस्क प्रणिती जरी विरोधात असली तरी देवेंद्र फडणवीस हे कर्णाचे अवतार आहेत. ते विरोधकांना देखील तेवढ्याच प्रेमानं जवळ घेतात, त्यांची कामं करवून देतात, मनमोकळ्या गप्पा मारतात, त्यांना सहकार्य करतात. पण प्रणिती शिंदेचं नाव जर निघालं, प्रणूचं नाव जर त्यांच्यासमोर कोणी काढलं तर हेच ते एरवी शांत दिसणारे देवेंद्र फडणवीस या दिवसात तिच्या नावानं आग ओकतात आणि प्रणिती शिंदे यांना त्या सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणातून नेस्तनाबूत करायचं त्यांनी नक्की ठरवलं आहे. आणि त्यासाठी ज्या पद्धतीनं देवेंद्र फडणवीस त्या सोलापूर जिल्ह्यात, सोलापूर लोकसभा मतदारसंघात, सोलापूर शहरात लक्ष घालून आहे, जातीनं ते सूचना देत आहे, प्रत्येकाला भेटून जवळ घेत आहे. अगदी अजितदादांच्या गटाचे जे आजी माजी आमदार असतील त्यांना देखील अजितदादांना सांगून त्यांनी जवळ घेतलं आहे. दिलीप मानेसारखा बलाढ्य नेता त्यांच्या हाताशी लागला आहे. मराठ्यांमध्ये लोकप्रिय असलेला माजी आमदार दीपक साळुंखे त्यांचा मित्र आहे. अर्थात भारतीय जनता पक्षाची ताकद देखील तिथे कमी नाही. सुभाष देशमुखांसारखे सहकार क्षेत्रामध्ये नामवंत असे नेते अर्थातच भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व करत आहे. मला आश्चर्य वाटतं की पहिल्यांदा हे घडलं आहे की काँग्रेस राष्ट्रवादी सहित त्या साऱ्यांना एकत्र करून एकत्र घेत थेट अगदी उघड देवेंद्र फडणवीसांनी खासदार प्रणिती शिंदे विरुद्ध आव्हान केलेलं आहे, आव्हान स्वीकारलं आहे. त्यांना काहीही केल्या प्रणिती शिंदे यांना त्या राजकारणापासून दूर नेऊन ठेवायचं आहे. सत्ता, संपत्ती आणि सौंदर्य याचा कधीही गर्व होता कामा नये. ज्यांना सत्तेचा, संपत्तीचा, आपल्या सौंदर्याचा गर्व झाला त्यांच्या गर्वाचं घर 100% खाली होत असतं. विचित्र योगायोग बघा कसा, प्रणितीकडे सत्ता होती, प्रणितीकडे सौंदर्य आहे, ती अर्थातच आधी अधिक सुंदर होती, आता वयानुपरत्वे कदाचित ते सौंदर्य ओसरत असेल. संपत्तीची तिच्याकडे कमी नाही. वडील सत्तेत असताना सत्तेतही होते, सत्ता मिळवत होते आणि पैसा देखील. त्यामुळे या तिन्ही बहिणींना पैशांची ददात नाही. सुशील कुमारांनी अमाप समाप कमावून ठेवलेला आहे. पण ज्या प्रणूकडे सत्ता, संपत्ती आणि सौंदर्य परमेश्वरानं बहाल केलं, आणि एक आणखी महत्त्वाचा त्यातला बारकावा असा की बघा, वडिलांच्या नावानं प्रणिती फार तर एकदा निवडून आली असते. म्हणजे 2009मध्ये जेव्हा तिनं पहिल्यांदा विधानसभा लढवली तेव्हा वडिलांची पुण्याई किंवा त्यावेळची एकंदर काँग्रेसचं वातावरण, काँग्रेसला फेवरेबल असं सोलापूर जिल्ह्यातलं वातावरण, त्यामुळे प्रणिती निवडून आल्या, विधानसभेत गेल्या असं म्हणता येईल. मात्र वारंवार वडिलांचं नाव त्यांना लावून निवडणुका जिंकता आल्या नसत्या. नक्कीच प्रणितीचं काम चांगलं होतं म्हणून 2009 ते 2024 सतत सातत्यानं हीच प्रणिती शिंदे विधानसभेवर कायम निवडून आली. त्यानंतरही 2024ला भारतीय जनता पक्ष नरेंद्र आणि देवेंद्रच्या लाटेत देखील थेट लोकसभेवर निवडून आल्या. एक मुंबईत लहानाची मोठी झालेली तरुणी, देखणी तरुणी की जिच्या सभोवताली एखादा पुरुष कार्यकर्ता उभा असताना 100 वेळा विचार करेल, ती सहजासहजी निवडून येणार नाही. नक्कीच तिचं काम वेगळं होतं आणि त्यातूनच ती निवडून आली. वडिलांच्या पुण्याईवर फार तर तिला काही मतं मिळाली असतील, पण नक्कीच तिचं काम होतं म्हणून ती सतत निवडून येत होती. पण राजेश खन्नासारखं तिचं झालं, सारे सुपरहिट सिनेमे, पुढे त्याला गर्व झाला आणि तो फ्लॉप केला. प्रणितीचं नेमकं सोलापूरच्या राजकारणात यावेळी तेच झालं आहे. तिचा बोलण्यातून वागण्यातून काहीसा तोल सुटला आहे. मग जिथे ती बापाला ज्ञानाचे चार डोस पाजते, बापानं कमावून ठेवलेले जे कार्यकर्ते आणि नेते होते, बलाढ्य नेते होते, त्यांना फाट्यावर मारते. स्वाभाविकच सारेच्या सारे तिच्यापासून दुरावल्यात आणि दुखावल्यात. आणि नेमका हाच फडणवीसांसाठी प्लस पॉईंट आहे. अगदी स्थानिक स्वराज्य संस्था, महापालिका, नगरपालिका, ग्रामपंचायत, त्यानंतर जिल्हा परिषद, साऱ्या निवडणुका तोंडावर आहेत. आणि माझं वाक्य लिहून ठेवा, ज्या ठिकाणी प्रणितीला या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात यश अपेक्षित आहे, त्या साऱ्या ठिकाणी ती चारी मुंड्याची 100% होणार आहे, ती अपयशी ठरणार आहे. कारण डायरेक्ट थेट देवेंद्र फडणवीसांनी कंबर कसली आहे आणि चुन चुन के त्या सोलापूर जिल्ह्यातले, मग ते थेट अजितदादांचे मोठे नेते असतील, माजी आजी माजी आमदार असतील, भारतीय जनता पक्षाचे, काँग्रेसचे, सेनेचे आणि अर्थातच त्यांच्या भारतीय जनता पक्षाचे, कुठल्याही नेत्याला या दिवसामध्ये फडणवीसांनी सोडलं नाही. ते 1 to 1 त्या साऱ्यांशी गप्पा मारतायत, संपर्कात आहेत, त्यांना सहकार्य करतायत, त्यांची राजकीय ताकद वाढवत आहेत. आणि टार्गेट काय, तर एक देखणी तरुणी प्रणिती शिंदे, सततची आमदार आणि त्यानंतर खासदार. केवढे दुखावले असतील फडणवीस तिच्या बापासारखे. नक्कीच काहीतरी वेगळं घडलं आहे आणि त्यातूनच हे आक्रीत घडणार आहे. प्रणिती शिंदे पुढल्या लोकसभेला 100% खासदार नसतील आणि विधानसभा देखील त्यांना जिंकणं कठीण होऊन बसेल. कारण ग्रामविकास मंत्री त्या फडणवीसांच्या वतीनं जयकुमार गोरे अलीकडे सोलापुरात ठाण मांडून बसतात. त्यांना सारी जुळवाजुळव करायची आहे आणि त्यांच्या प्रयत्नाला, फडणवीसांच्या प्रेमाला त्यांनी किंवा सोलापूर जिल्ह्यातल्या प्रत्येक नेत्यानं मनापासून दाद दिली आहे. प्रणितीचे राजकीय दिवस 100% भरले आहेत. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.